हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Narrator. नरेटरचा मराठीमध्ये अर्थ कथा सांगणारा, वृत्तांत सांगणारा, निवेदक, कथेकरी, कथक, सूत्रधार, कथाकथनकार किंवा आख्याता होत आहे. नरेटरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is the narrator in this documentary? दुसरा वाक्य आहे, He has all qualities to become a good narrator. तिसरा वाक्य आहे, As a narrator, I have much to learn. चौथा वाक्य आहे, The book's narrator is a ten years old boy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.